नमस्कार, बोल महाराष्ट्र न्युजचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला दणका. लिव्हिंग आशीर्वाद सोसायटी, नेवाळे वस्ती, चिखली, पिंपरी चिंचवड या ठिकाणी काही दिवसापूर्वी रस्त्यावर मोठे खड्डे पडले होते. यावर बोल महाराष्ट्र माध्यम समूहाने अगोदर महानगरपालिकेला विनंती केली व बातमी लावली. बोल महाराष्ट्र न्यूजची ही विनंती स्वीकार करून कित्येक दिवसापासून नागरिकांना होणारा त्रास आता बंद होणार आहे, कारण महानगरपालिकेने याची दखल घेऊन मुरुम टाकून डांबरीकरणाचं काम चालू केलेलं आहे. त्याबद्दल प्रतीक भसारकर व अक्षय मोरे या अधिकाऱ्यांचं बोल महाराष्ट्र माध्यम समूहाच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, बोल महाराष्ट्र न्यूज तर्फे इथं पंचवटी सोसायटीजवळ काही दिवसापूर्वी एक खड्डा होता. जनता खूप त्रस्त झालेली होती. एक महिला पण खड्ड्यामध्ये पडली होती. तरी महानगरपालिकेने या गोष्टी मनावर घेऊन लवकरात लवकर एक चांगल्या पद्धतीनं एक डांबरीकरण करून जनतेला जे त्रास होत होता तो त्रास कमी करण्याचं काम केलेलं आहे. तरी बोल महाराष्ट्र न्यूजतर्फे महानगरपालिका व जे इतर काही जे सहकारी आहेत त्यांचं मनापासून धन्यवाद करतो. बोल महाराष्ट्र न्यूज मधून हे जे काही दिवसापूर्वी इथं रस्ता खराब झालेला होता, तुळजाई सोसायटीच्या शेजारी रस्त्यामध्ये खड्डा असल्यामुळे अनेक गाड्या खाली म्हणजे आदळत होत्या. काही नागरिक इथं त्रस्त झालेले होते. शाळेला जायला लहान मुलांना रस्ता खराब असल्यामुळे ते जाऊ शकत नव्हते. तरी महानगरपालिकेला विनंती केल्यानंतर बोल महाराष्ट्र न्यूजतर्फे त्यांनी आम्हाला सहकार्य केले. त्या जे सर कार्यरत आहेत त्या सरांचं बोल महाराष्ट्र न्यूजतर्फे मनापासून अभिनंदन करतो. असंच या नेवाळे वस्ती, पिंपरी चिंचवड कुठेही काही अडचण असेल तर बोल महाराष्ट्र हा सतर्क राहणार आणि